जय भीम. कायद्याची माहिती असणं आजच्या काळात खूप गरजेचं आहे, कारण राज्यघटना, कलम, संविधान हे फक्त वकिलांसाठी नाही तर भावांनो आपल्या सगळ्यांसाठी आहे. आणि कोणती कलम कशासाठी आहे आणि कोणती कलम कशासाठी याची स- आपण सर्वांना आपल्याला माहीत पाहिजे. भारतीय संविधानात एकूण चारशे अठ्ठेचाळीस कलम आहे. सुरुवातीला एकोणीसशे पन्नासमध्ये तीनशे पंच्याण्णव कलम होत्या. बऱ्याच घटना दुरुस्तीमुळे सध्या चारशे अठ्ठेचाळीस कलम आहे आणि चारशे अठ्ठेचाळीस जी कलम एकूण पंचवीस विभागात सॉरी पंचवीस भागात विभागलेले आहे. <clears throat> तर भावांनो, चारशे अठ्ठेचाळीस कलम याविषयी संपूर्ण माहिती मी रोज प्रत्येक एक व्हिडिओ बनवणार आहे. <clears throat> तर भावांनो, तुम्ही व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, <clears throat> फॉलो करा, सबस्क्राईब करा, नाहीतर नका करू. पण भावांनो, मी जी कलम सांगणार आहे ती कलम तुम्ही नीट ऐक, नीट म्हणजे एकदम समजून घ्या. आणि जर माझी जर भाषा जर तुम्हाला कदाचित समजली नसेल तर मी कॅप्शनमध्ये किंवा डिस्क्रिप्शनमध्ये कलम जी कलम मी सांगणार आहे त्या कलमची माहिती पण देणार आहे. <clears throat> तर भावांनो, रोज माझा एक कंटेंट राहणार आहे. ते प्रत्येक कंटेंटमध्ये कोणती कलम कशासाठी आहे, रोज रोज एक कलम मी कलमची माहिती देणार आहे. <clears throat> जर कदाचित तुमच्या घरामध्ये कोणी अभ्यास किंवा कशी तयारी करीत असते त्यांना कलमची जर गरज अस कोणती कलम कशासाठी आहे <clears throat> त्यांच्यासाठी पण उपयुक्त आहे. आणि आपल्या आम जनतेलासुद्धा भावांनो, कलम काय चीज आहे, <clears throat> कलम कशासाठी आहे, कलमचा फायदा काय आहे, या संपूर्ण <clears throat> संपूर्ण माहितीसाठी मी एक सिरीज चालू केलेली आहे भावांनो, यूट्यूबला, इंस्टाग्रामला, दोन्हीकडे भावांनो. आणि मी नवीन यूट्यूब चॅनल चॅनल चालू केलेलं आहे आणि नवीन इंस्टाग्रामचा अकाउंट पण चालू केला आहे. <clears throat> मी तुम्हाला हे भाग हे इंस्टाग्रामचं अकाउंट आहे आणि हा हे यूट्यूब चॅनल चालू केलं भावांनो. रोज रोज एक म्हणजे रोज एक व्हिडिओ बनवणार भावांनो. आणि तुम्हाला जर खरंच वाटत असेल की भावांनो की मी कंटेंट चालू करावं तर भावांनो कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला कदाचित वाटत असेल तर वाटत असेल की मी कंटेंट चालू नाही करावं किंवा नको करू असं जर तुमच्या मनात असलं तर भावांनो मी तो कंटेंट पण सोडून देईन. पण भावांनो, माझी इच्छा अशी आहे की बऱ्याच बऱ्याच लोकांना नेमकं संविधान काय आहे, राज्यघटना काय आहे आणि कलम काय आहे या याविषयी बऱ्याच लोकांना माहिती नाही भावांनो. त्यासाठी मी सिरीज चालू केलं करणार आहे भावांनो. रोज एक व्हिडिओ अपलोड करणार आहे भावांनो. जय भीम, जय संविधान. सपोर्ट करा तुमच्या भावाला.